त्या लाख मोलाच्या माणसामुळे मला आज हा लाख मोलाचा दिवस बघायला भेटला आणि आयुष्यभर सगळ्यांचं टोमणं खाता आलेले आहे मी. तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे ना माझा, आज मी टायटल का टाकलं आहे तसं की जे शेवटी घडायचं ज्याची भीती होती तेच घडलं, तर असं का टाकलं, तर तुम्हाला त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. आज मी माझ्या तुम्हाला जन्मापासूनची कहाणी सगळी सांगणार आहे टोटली. तर तुम्ही कमेंट, तुमच्या एक एक कमेंट तरी मला पाहिजे. व्हिडिओ जर माझा आवडला तर लाईक करा, तुमच्या सपोर्टची तर गरजच आहे, तुम्हाला माहिती आहे तुमचं दाजी घरीच आहे तर त्यासाठी मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आता मी रडून नाही सपोर्ट मागत, तर तुम्हाला मी हसून आणि विनंती करून सपोर्ट मागते, तर त्यासाठी मला सपोर्टची गरज आहे. ज्यावेळेस ती कामाला जातील त्यावेळेस मी तुम्हाला नक्कीच सांगणार. तर आता तुम्हाला मी सांगते की मी ते टायटल असं का लिहिलं, तर आज थोडक्यात मी सांगते. 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं पूर्ण आयुष्य नाही दाखवू शकत. तर मी लहान होते, म्हणजे माझा जन्म झाला त्यावेळेसचं तर मला काही माहीत नाही, पण माझी आई सांगायची, माझे आजोबा सांगायचे, माझी आजी सांगायची. ज्यावेळेस मी लहान होते ना त्यावेळेस ना मी म्हणजे खात नव्हते काहीच, फक्त दुधावरती असायचे मी आणि चालता येत नव्हतं, म्हणजे एका जागेवर मी अशी बसून राहायची त्यावेळेस पण, लहानपणीसुद्धा बरं का, लहानपणीसुद्धा एका जागेवरती बसून राहायचे. मग माझे आजोबा त्यावेळेस कसं फोन नव्हतं, काय नव्हतं, कसलंच फोन नव्हतं त्यावेळेस, 1993 साली, तर त्यावेळेस कसलंच फोन नव्हतं. तर ना फोन नव्हतं, मग माझ्या आजोबांना, म्हणजे पहिली जुनी लोकं होती ना, मग माझ्या आजोबांनी काय केलं की नवस केला देवाला एका, म्हणजे आमच्या जे कुंभेज गावात जी देव आहे ना ज्योतिबा, त्या ज्योतिबाला नवस केला की माझ्या दिद्याला, म्हणजे माझा आजोबा मला सगळे गावाकडं दिदी म्हणतात बरं का, मग माझ्या आजोबांनी नवस केला, म्हणजे माझी आई सांगते की माझ्या डिड्याला चालायला येऊ दे, मी तुला म्हणजे नारळाचं तोरण वाहील असं काहीतरी माझ्या आजोबांनी नवस केला. <clears throat> मग आता ती मला आहे ना हळूहळू मी चालायला लागले, म्हणजे जसं मी जसं मोठी मोठी व्हायला लागले तसं तसं चालायला लागले. चालायला लागल्याच्या नंतर म्हणजे माझी तब्येत भरपूर होती त्यावेळेला लहानपणी. तब्येत माझी एवढी तब्येत होती की लई तब्येत होती. आमच्या तिघा बहीण भावंडाची तब्येत तशीच होती, बारक्याची तशीच होती, माझी तशीच होती लहानपणी बरं का. मग काय झालं त्याच्यानंतर मग मी शाळेत जायला लागले. शाळेत जायला लागल्याच्या नंतर आता हो का कसं असतं, जन्माला आले माणूस मग काय सगळ्या गोष्टी घेऊन येत नसते. मग शाळेत जायला लागल्याच्या नंतर म्हणजे माझी जाडी होती मी, म्हणजे थोडीशी, आणि माझा पाय आहे ना एक पाय, आता कुठला पाय होता ती मला माहीत नाही, ज्यांनी बघितलंय त्यांना माहिती आहे फक्त मी कुठला पाय होता. आता ती सगळी म्हणतात की एक पाय आहे ना मी असा वाकडा टाकायचे, थोडासा वाकडा टाकायचे बरं का नॉर्मली, पण त्या पायाचा मला काहीच त्रास नव्हता, मला कुठलाच त्रास नव्हता त्या पायाचा. आणि म्हणजे मला ती दुखत पण नव्हतं कधी, म्हणजे काहीच नाही, एकदम नॉर्मल होतं सगळं.
हळूहळू हळूहळू चौथीत पाचवीत म्हणजे असं शाळेत जायला लागले. मग शाळेत जायला लागल्याच्या नंतर म्हणजे खेडेगावात कसं असतं, आता बघा पाचवीला गेली तरी पण हिला काम करायचं म्हणजे ही व्हायना, हिला झाडून काढू वाटना, हिला भांडी घासू वाटना, असं तसं म्हणजे कामाची सवय लागते. आजी वरडायची, आजी वरडायची, पण आजोबा कधीच वरडत नव्हतं माझं. आजोबा लय लाड करायचं. आणि मग आजी वरडायची, आजी कधी शिव्या द्यायची, खवळायची की कामच करत नाही, असंच करत नाही, तसंच करत नाही. मग तरी पण मी काम करायचे. मला माहीत नव्हतं की असं तसं. पण जसं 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 मी मोठी व्हायला लागले, आठवी नववी दहावी म्हणजे शाळेत जायला लागले ना, तसं तसं माझ्या कानावरती आहे ना एकच शब्द पडायचा. कुठला की अशा बायकांची कुठं चवड बसलेली असली घोळका की मी जर त्यांच्या पुढून कधी चालले तर एकच शब्द फक्त ध्यानात राहायचा माझ्या. आणि माझ्या अजून ध्यानात आहे आणि त्या बायकांचा घोळकासुद्धा माझ्या ध्यानात आहे. त्यांना नसेल ध्यानात पण माझ्या ध्यानात आहे. कारण की माहिती आहे का, माणसाने बोललेला प्रत्येक शब्द ध्यानात राहतो. एक वेळेस हाणलेला वळ जातो बुजून, पण बोललेला शब्द लक्षात राहतो. बायका मला म्हणायच्या, हिचं लग्न कसं व्हायचं, हिला कोण करून घ्यायचं, म्हणजे हिला नवरा कसा मिळायचा, म्हणजे हिचं कसं व्हायचं बाबा, ही आताच पायात अशी आहे, मग कसं व्हायचं बाया, मला तर हिची लईच पंचायत पडली आणि असंच झालंय आणि तसं. काय घेणं देणं नाही बरं का, काय घेणं देणं सुद्धा नसतं त्यांना. तरी पण काय करायचं, असंच झालं तसंच झालं, अमकं झालं फलाना झालं, ही शब्द बायका वापरायच्या. म्हणजे काय म्हणतात की घरच्यांच्या आधी आपल्या बाहेरच्यांना समजत असते की आपल्यामध्ये म्हणजे काय आहे ती सगळं. मग सगळं समजायला लागलं. मग त्यानंतर मी गावाला ह्याला गेले की कुठल्या गावाला ह्याला गेले की तिथंसुद्धा की ही अशीच आहे, ही तशीच आहे. माझं कसं माहिती आहे का, म्हणजे कधीच कुणाच्या व्यंगावर कुणी नाव ठेवू नये. कारण की माणूस जन्माला जे आलेला असतोय ना, ती त्याला जसं शरीर दिलेलं असतंय तसं तो जन्माला आलेला असतो. मग त्यात माझी काहीच चूक नव्हती बरं का, माझी काहीच चूक नव्हती. मग मला लाज वाटायची, मला लाज वाटायची की मी ह्या माणसात असं नवीन ठिकाणी गेल्यावर मला काम करूशी नाही वाटायचं. का तर मला त्यावेळेसपासून माझ्या पायाची मला त्यावेळेसपासून लाज वाटायची. मला माझा असा अपमान झाल्यासारखा वाटायचा त्यावेळेसपासनं. का तर असं पुढं गेले किंवा कार्यक्रमात जरी मी जायचं म्हणलं तरी पण मी असं बुजऱ्या बुजऱ्या ह्यानी जायचे. का तर मला भीती वाटायची की मला इथं कोण मानन का माणसात. आणि नेमकी माणसात माणसं म्हणायची, बायका असू की कोणी पण असू, आपण उठलो की माणसातच म्हणायच्या त्या की ही अशी का चलती गाड्या, नीट चल की जरा सरळ. अरे पण मला माहीतच नाही ना मी कशी चलते ती, मला माहितीच नाही मी कशी चलते ती. मग तुम्हाला सांगते, परत गावाला ह्याला गेलं का नाही, गावाला पण गेल्यावर सगळे नातेवाईक म्हणायचे ही अशी चलती, पायीच फरकणती, अशीच करती, तशीच करती. मग मला त्यांच्या इथं सुद्धा कधी म्हणजे असं जास्त दिवस मला राहूशी वाटलं नाही. काम करायचे मी, मला जसं होईल तसं काम करायचे. स्वच्छता ही माझ्या लहानपणीपासून ठासून भरलेली आहे.
म्हणजे मी आईच्या इथं होते, माझ्या आईची जी स्वच्छता आहे ना तीच बघून माझ्यात स्वच्छता ठासून भरलेली आहे. माणसं चांगली आहेत, धडधाकट आहेत, पण घरात त्यांना स्वच्छता नको वाटते. ती स्वच्छता माझ्यात आहे ना पहिल्यापासून भरलेली आहे. माझ्यात कुठला जरी गुण नसला ना तरी माझ्यात स्वच्छता हा एक गुण आहे माझ्यामध्ये आणि मला आवडतं. मला स्वतःला जरी चांगलं नाही राहिला, मी कधी पार्लरमध्ये गेले नाही, कधीच नाही गेले, कधीच नाही गेले. तर कधी पार्लर नाही, कधी आपलं पार्लरमध्ये जाऊन केस कापणं नाही, जरी पण काही झालं तरी आपलं घरीच कात्रीने केस कापायचे असं माझं होतं. मी कधीच पार्लरमध्ये जाऊन केस कापली नव्हती. हां, माझ्या वडिलांनी एकदा मला नेलं होतं बघा. त्यावेळेस मी चौथीला होते आणि माझ्या दोन येण्या घालायची, म्हणजे केस माझी भरपूर होती त्यावेळेला पण. मग आई माझी दोन येण्या घालायला नाही कटाळा करायची, कारण की आईला पण कामाला जायचं असायचं, वडिलाला पण कामाला जायचं असायचं, घरी गुरं होती भरपूर. मग त्यामुळं आई वेण्या घालायला, दोन वेण्या घालायला कटाळा करायची. मग मी रडत बसायचे. मग मी रडत बसले की मग वडिलांना नसं आवडायचं, वडिलांना आवडत नव्हतं. मग वडिलांनी काय केलं, नेलं मला जीवरला आणि पार्लरमध्ये केस कापून आणली माझी. केस कापून आणली म्हणजे बॉयकटच केला माझा पूर्णच. मग तेव्हाच केस कापलेली माझी, त्याच्यावर मी कधीच केस नाही कापली आणखीन. तर आता मला तुम्हाला सांगायचं आहे, तर ह्या बायकांना पडलेला प्रश्न ती झालं का? तर दुसरी गोष्ट, परत माझं शिक्षण ही सगळं झालं, दहावीपर्यंत मी शिक्षण घेतलं, मी दहावी पण पास झाले. मग वडील आजारी असताना सुद्धा म्हणजे दहावीची परीक्षा दिली, दहावी पण पास झाले. पण नावं ठेवायचं काही कोणी कमी झालं नाही, सगळ्यांनी सख्यासहित सगळ्यांनी नावं ठेवली मला. आज त्यांना राग येईल की आपण बोललो, पण मला सगळ्यांनी नावं ठेवली त्यावेळेस लहानपणीपासनं. म्हणजे आठवी जसं म्हणजे मी थोडी मोठी मोठी व्हायला लागले ना त्यावेळेसपासनं मला सगळ्यांनी नावं ठेवली, सगळ्यांनी हात धुवून घेतलेला आहे. तर म्हणून आता मी कुणाचंच ऐकून घेत नाही, कारण की माझ्या मनावर तेवढा परिणाम झालेला आहे, इतका बेकार आणि इतका वाईट. आणि लग्न मग माझं ठरलं. लग्न ठरल्याच्या नंतर माझ्या आजोबांना माहीत होतं की ही मुलगी कशी आहे काय आहे, माझ्या आजोबांना माहीत होतं. आजोबांचा लय जीव होता, लय जीव होता. म्हणजे माझ्या आजोबांनीच हे स्थळ मला आणलेलं होतं. म्हणजे आजोबांना ह्यांचा स्वभाव आवडलेला होता आणि त्यामुळं आजोबांनी माझं लग्न म्हणजे त्यांच्या डोळ्यादेखतच झालेलं. पण मला आजोबा असायला पाहिजे होते की मी जिद्दीनं कुठंपर्यंत आले आणि आप्पा मी आणखीन काय करू शकते. जर ते असतील ना, बघत असतील मला, तर ती सुद्धा बघत असेल की मी जिद्दीनं, आणि मला अजून जिद्द आहे माझ्या मनामध्ये. मी कुठल्याही गोष्टीचं म्हणजे वाईट वाटून घेत नाही किंवा काय, म्हणजे वाईट वाटतं मनाला पण काहीच नाही करून घेत. तर मग लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर माही झाल्याच्या नंतर तर त्यांना एवढा आनंद झाला की मी शब्दात पण सांगू शकत नाही. माहीच्या वेळेस त्यांना समजलं की माझ्या आजोबांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. माझी आई सांगत होती की आजोबांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं म्हणली, आप्पा रडत होतं म्हणली, कारण की त्यांना वाटत होतं की माझ्या डिड्याचं लय चांगलं झालं आता. म्हणजे काय म्हणतात की एक स्त्रीला आई पण आलं की म्हणजे पूर्णत्व होतं तिच्या आयुष्याचं. तर त्यांना लय भारी वाटलं, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आजोबांच्या. आणि तेच होतं म्हणजे आपलं कौतिक करायला किंवा हे करायला वडिलाच्या नंतर आईला पण माझ्या म्हणजे भारी वाटायचं की मी इथंपर्यंत आलेलं सुद्धा. तर लग्न झाल्याच्या नंतर कुणालाच माहीत नव्हतं. माझा 2 वर्षाचा संसार होता आणि इतका चांगला चाललेला माझा 2 वर्षाचा संसार. आम्हाला मुलगी झाल्याच्या नंतर तर माही झाल्याच्या नंतर तर लय सुखात चाललं होतं सगळं चांगलं. पण अचानक मला हे असं झालं ना, कारण की मी पण स्वप्नात पण कधी बघितलं नव्हतं. आणि ज्या काय म्हणतात की काय म्हणतात जी घडायचं नव्हतं ती घडून गेलं. आणि घडून गेल्याच्या नंतरसुद्धा ह्याच बायका नंतरून मला परत नावं ठेवायला लागल्या. हिथं आल्याच्या नंतर, सासरीसुद्धा आल्याच्या नंतर मला परत बायका नावं ठेवायला लागल्या, माणसं नावं ठेवायला लागली. काहींनी ऑपरेशन उगाच केलं, असं केलं, तसं केलं, भरपूर असं काय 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 लई लई हे केलं. पण ह्यांनीच जिद्द दिली मला तेवढी. ह्यांनीच बोलून बोलून माझं मन एवढं घट्ट केलं की आता समोर जरी कोण बोललं ना तरी मला त्या गोष्टीचं वाईट वाटत नाही. आणि वाईट वाटायचं नाही शिवाय कायदा कानून सगळा आता अपंगाच्या बाजूने झालेला आहे. आणि म्हणजेच अपंगाच्या ह्याच्यात सगळा कायदा कानून आलेला आहे. तर कुणी तोंडावर जरी बोललं तरी आपण कंप्लेंट करू शकतो त्याच्या नावची. एवढं म्हणजे स्ट्रॉंग झालेलं आहे सगळं. कुणी वाईट बोललं, कुणी हिनवलं, कुणी निंदा केली तर तेवढं पण करू शकतो. तर चला, आजपर्यंत मी सगळं केलं, यूट्यूबवरती आले, यूट्यूबवरती मला सक्सेस पण भेटला, 4 पैसे कमवलं मी स्वतःसाठी, टॉयलेट बाथरूम केलं महत्त्वाचं म्हणजे. आणि काय काय माझ्या म्हणजे जी इच्छा होत्या त्या पण पूर्ण झाल्या माझ्या, सगळं झालं. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे आज काय आहे. तर आज आहे माझा वाढदिवस. तर आज माझा वाढदिवस आहे 13 जानेवारी. तर वाढदिवसाच्या नंतर 2 दिवसांनी माझं मणक्याचं ऑपरेशन झालं होतं माझ्या 21व्या वर्षी, वयाच्या 21व्या वर्षी. तर तीसुद्धा काळा दिवस आहे माझ्यासाठी. मी नाही विचार करू शकत. कदाचित वाटतं ती काळा दिवस आला म्हणूनच आज मी यूट्यूबवर आले, नाही तर मी यूट्यूबवर आले पण नसते. तर चला, कसं वाटला माझा व्हिडिओ तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या जन्मापासून मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तसं मधी मधी लई पॉईंट गाळलेला आहे. तर कुणाला माझं म्हणजे राग आला असेल तर सॉरी आणि माफ करा माझं जर चुकलं असेल कुठल्या नातेवाईकांना, कारण की तुम्ही बोलून दाखवले म्हणून मी बोलते. पण मी इथं नावं कुणाची घेतली नाही. तर आणि मला घ्यायची पण नाहीत नावं, कारण की जे पण आहे आता सगळं चांगलं आहे. कुणी वाईट म्हणू कुणी चांगलं म्हणू, आपलं पुढं चालत राहायचं एवढं मला माहीत होतं. कारण की त्यावेळेस मी पायात अपंग आहे म्हणजे की पाय फिरवून टाकते किंवा काय करते असं जर म्हणायचं. आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने एक गोष्ट चांगली घडली की त्यांच्या म्हणजे आशीर्वाद म्हणा किंवा मला दिलेलं काही शाप म्हणा किंवा काही पण म्हणा किंवा ठेवलेली नावं म्हणा, तुमच्या सगळ्यांच्या ठेवलेल्या नावामुळं, शापामुळं, आशीर्वादामुळं माझं आज चांगलं झालेलं आहे. आणि इथून पुढं पण मी तेवढाच प्रयत्न करणार आहे. आणि आजपासनं मला खुश राहायचा आणि स्वतःला खुश ठेवायचा मी प्रयत्न करणार आहे. आणि सगळं म्हणजे माझं चांगलं आहे. मला नवरा नशिबाने लई चांगला भेटला आहे. नवरा जर माझा आज म्हणजे हाय ह्या परिस्थितीत मला सांभाळलं नसतं तरी म्हणजे चांगल्या बायकांना पण कोण सांभाळत नाही, पण मला माझ्या परिस्थितीत हाय ह्या परिस्थितीत सांभाळून घेणारा नवरा मिळाला ना मला, मी.